नगरमध्ये रंगणार 12 ते 17 ऑक्टोबर दरम्यान राज्यस्तरीय आंतरजिल्हा बॅडमिंटन स्पर्धेचा थरार. आमदार संग्राम जगताप यांनी केली बॅडमिंटन हॉलची पाहणी. माजी आमदार स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या स्मरणार्थ बॅटल डोअर स्पोर्ट अकॅडमीच्या वतीनं अहिल्यानगर शहरात 15 ते 17 वयोगटाखालील मुलामुलींच्या महाराष्ट्र सब ज्युनियर राज्यस्तरीय आंतरजिल्हा बॅडमिंटन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील वाडिया पार्क येथील बॅडमिंटन हॉलमध्ये दिनांक 12 ते 17 ऑक्टोबर दरम्यान या स्पर्धांचा थरार रंगणार आहे. या स्पर्धांचं उद्घाटन रविवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते होणार आहे. राज्यातील विविध जिल्ह्यातून स्पर्धक या स्पर्धेत सहभागी होणार असून उच्च प्रतीच्या खेळाचा थराराचा अनुभव प्रेक्षकांना मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य बॅडमिंटन असोसिएशन व अहिल्यानगर बॅडमिंटन असोसिएशनच्या मान्यतेनं वाडिया पार्क येथील बॅडमिंटन हॉल येथे होणाऱ्या या स्पर्धांच्या पूर्वतयारीची पाहणी आमदार संग्राम जगताप यांनी शुक्रवारी सायंकाळी करून नियोजनाच्या सूचना केल्या. यावेळी जिल्हा क्रीडाधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, स्पर्धेचे संयोजक मिलिंद कुलकर्णी व मल्हार कुलकर्णी, ज्येष्ठ क्रीडा प्रशिक्षक संजय धोपावकर, जिल्हा संघटनेचे खजिनदार राहुल मोटे, विशाल गर्जे, ऑलिम्पिक असोसिएशनचे शैलेश गवळी, ज्ञानेश्वर रासकर, अजय भोयर, अजय कविटकर आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
राज्यातून मुलांचे 26 संघ सहभागी झालेत आणि मुलींचे 24 संघ सहभागी झालेत. त्याच्यानंतर वैयक्तिक स्पर्धेमध्ये 850 खेळाडूंनी याच्यात भाग घेतलेला आहे. त्याच्यात तशा आतील मुले एकेरीमध्ये 138 जणांचा सहभाग आहे. मुली 15 वर्ष आतील त्याच्यात 83 आहेत. मिक्स डबल्स 15 वर्ष आतील याच्यात 22 आहे आणि बॉईज डबल्स 15 वर्षाच्या आतील याच्यात 35 आहे. मुलींच्या डबल्स 15 वर्षातील 21 आहे. 17 वर्षातील मुले त्याच्यात 187 जणांचा सहभाग आहे. मुली अंडर 7 म्हणजे 17 वर्षातील त्यात 113 आहेत. मिक्स डबल 17 वर्षातील त्याच्यात 22 आहे. मुलांचे डबल 17 वर्षातील त्यात 33 आहे. मुलींचे डबल 17 वर्षातील त्याच्यात 17 आहे. असे जवळजवळ 650 ते 700 सामने ह्या 5 दिवसात होणार आहे व आंतरजिल्ह्यामध्ये 12 आणि 13 तारखेला, 13 तारखेला संध्याकाळी आंतरजिल्हा स्पर्धेचा बक्षीस समारंभ संध्याकाळी 5 वाजता आहे आणि वैयक्तिक स्पर्धेचा बक्षीस समारंभ दिनांक 17 रोजी संध्याकाळी 5 वाजता आहे.
अहिल्यानगर शहरामध्ये वाडिया पार्क क्रीडा संकुलामध्ये 12 तारीख ते 17 तारीख या तारखेमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बॅडमिंटनच्या राज्यस्तरीय आंतरजिल्हा स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि ह्या मॅचेसमधनं जो जिल्हा पुढे येईल तर त्याचे राष्ट्रीय स्पर्धेकरता निवड होणार आहे. आणि मग या राज्यस्तर राज्यस्तरीय स्पर्धेकरता एक चांगल्या प्रकारचा नियोजनाची पाहणी करण्यात आली आहे. या संघटनेचे सर्व पदाधिकारी, सन्मान्य मिलिंदजी कुलकर्णी साहेब असतील, सर्व त्यांचे पदाधिकारी असतील, यांच्या समवेत आज पाहणी झालेली, क्रीडा अधिकारी असतील, येणारा जिल्ह्याचा प्रत्येक खेळाडू हा एक चांगल्या पद्धतीनं खेळ वाढला पाहिजे, जास्तीत जास्त खेळाडूंची संख्या ही मैदानी खेळावरती आली पाहिजे, याच्याकरता अनेक संघटना या क्रियाशील असतात, काम करत असतात. राज्यस्तरीय स्पर्धा असतील, जिल्हास्तरीय असतील किंवा शालेय स्पर्धा असतील, याच्यावरती सगळ्या या संघटना बारकाईनं काम करत आहे. म्हणून आज आपण पाहतोय अलीकडच्या काळामध्ये या वेगवेगळ्या क्रीडा संघटना या सातत्याने सक्रिय झाल्यात आणि त्याच्यातनं अनेक खेळाडू आता मैदानावरती यायला लागले आहेत. निश्चितच या स्पर्धेचा आयोजनाचा देखील तोच उद्देश आहे की दरवर्षी स्पर्धा होत असतात, पण जास्तीत जास्त खेळाडू आले पाहिजे, जास्तीत जास्त लोकांचा सहभाग क्रीडा क्षेत्रामध्ये पुढे आला पाहिजे, अशी एक वेगळा मानस या संपूर्ण संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा आहे. त्यामुळे निश्चित रूपाने या स्पर्धा चांगल्या व्हाव्यात असा आमचा सर्वांचा प्रयत्न राहणार आहे. निश्चित रूपानं चांगल्या प्रकारे प्रत्येक जिल्हा या ठिकाणी खेळण्याकरता येणार आहे, तर सर्वांचं आम्ही निश्चित रूपानं चांगल्या प्रकारे स्वागत करू. या स्पर्धा चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पुढे जातील असा देखील आमच्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा प्रयत्न अहिल्यानगर या जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचा देखील राहणार आहे.